Welcome to DuPu Tales.
एक छोटेसे सुंदर गाव होते. त्याचे नाव सोनापूर. त्या गावात सर्वत्र हिरवीगार झाडे, कच्च्या पायवाटा, मातीची घरे आणि पहाटे पहाटे पक्ष्यांचा गोड किलबिलाट ऐकू येत असे. याच सोनापूर गावात भोला नावाचा एक अतिशय गरीब शेतकरी राहत होता. भोला साधारण चाळीस वर्षांचा होता. चेहऱ्यावर हलकीशी दाढी आणि डोळ्यात मेहनत तसेच आशा दिसत असे. त्याचे घर छोटेसे होते. छपरावर जुन्या कौलांची खापरे होती आणि अंगणात फक्त काही मडकी आणि एक तुटकी जुनी हांडी ठेवलेली असे. भोला यांच्या कुटुंबात पत्नी सीता, मुलगा गुड्डू आणि लहान मुलगी गुडिया होते. त्यांच्याकडे फारसे काही नव्हते, पण भोला याचे मन खूप मोठे होते आणि तो प्रामाणिकपणे मेहनत करत असे. भोला याच्याकडे फक्त एक छोटेसे शेत होते, पण दुर्दैवाने ते शेत अनेक वर्षांपासून फारच कोरडे आणि कमजोर झाले होते. मातीला भेगा पडलेल्या होत्या, गवतही नीट उगवत नसे आणि दरवर्षी पीक खराब होत असे. तरीसुद्धा भोला रोज सूर्योदयाच्या आधी उठत असे. तो शेतात जाई, नांगरणी करे, बियाणे पेरत असे, पाणी आणण्याचा प्रयत्न करी आणि घामाने माती भिजवत असे. कधीकधी तो शेताच्या मध्योमध उभा राहून आकाशाकडे पाहत असे आणि मनातल्या मनात प्रार्थना करत असे, हे परमेश्वरा, यावेळी माझे पीक चांगले येऊ दे, माझ्या मुलांना पोटभर अन्न मिळू दे. गुड्डू अनेकदा बाबांसोबत शेतात येई आणि आपल्या नाजूक हातांनी मातीवर पाणी घालण्याचा प्रयत्न करी. भोला त्याच्याकडे प्रेमाने पाहत असे आणि मनात म्हणत असे की मेहनत करून मुलांचे भविष्य चांगले करणे ही तर त्याची सर्वात मोठी आनंदाची गोष्ट आहे. पण सोनापूर गावात एक अतिशय श्रीमंत शेतकरीही राहत होता, सेठ धनराज. सेठकडे मोठी मोठी शेते, बैल, नोकर आणि भरपूर पैसा होता. तो नेहमी गरिबांना कमी लेखत असे आणि भोला याची टवाळी करत असे. जेव्हा जेव्हा तो भोला याला कोरड्या शेतात मेहनत करताना पाहत असे, तेव्हा हसून म्हणत असे, अरे भोला, तुझ्या शेतात तर हवा देखील कोरडी आहे, पीक कुठून येणार? मेहनत सोड आणि माझ्या शेतात मजुरी कर. त्याचे नोकरही हसत आणि भोला याचे मन दुःखाने भरून येत असे. पण भोला काहीच बोलत नसे. त्याला माहीत होते की उत्तर देऊन पोट भरत नाही, मेहनतीने पोट भरते. एक दिवस प्रचंड उकाडा होता. शेतातील माती इतकी कोरडी होती की वारा सुटला की धूळ उडत असे. भोला थकून शेताच्या बांधावर बसला आणि पगडीने घाम पुसू लागला. त्याचे डोळे पाणावले होते, कारण घरी धान्य फारच कमी उरले होते. तेवढ्यात त्याला समोरून एक वृद्ध आजी येताना दिसल्या. त्यांच्या चेहऱ्यावर खूप गोड हसू होते आणि हातात जुनी कापडी पोटली होती. आजी हळूहळू भोलाजवळ आल्या आणि म्हणाल्या, बाळा, एवढा दुःखी का आहेस? भोला याने मनातली सर्व हकीकत सांगितली. मी मेहनत करतो, पण पीक येत नाही, मुले उपाशी झोपतात आणि लोक चेष्टा करतात.
भोला याचे बोलणे ऐकून आजी त्याच्याकडे प्रेमाने पाहू लागल्या आणि म्हणाल्या, मेहनत करणाऱ्या माणसावर देव खूप प्रसन्न असतो बाळा, पण कधीकधी देव परीक्षा देखील घेतो, जेणेकरून मनातील सत्य उघड होते. मग आजींनी पोटली उघडली आणि त्यातून तीन चमकणारी बियाणे काढली. ती बियाणे अशी चमकत होती की जणू त्यात सोन्याचा प्रकाश लपलेला होता. भोला थक्क झाला. आजींनी ती बियाणे भोला यांच्या हातात ठेवत म्हटले, ही बियाणे जादुई आहेत. ती शेतात पेर, पण लक्षात ठेव, पीक आले की प्रथम गरजू लोकांना दे. लोभ करू नकोस, नाहीतर जादू संपेल. भोला लगेच हात जोडून म्हणाला, आजी, मी वचन देतो, मी कधीही लोभी नाही होणार. आजींनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला, जणू आशीर्वाद दिला आणि तेवढ्यात हलका वारा सुटला. धूळ उडाली आणि आजी अचानक नाहीशा झाल्या. भोला घाबरला देखील आणि आनंदीही झाला. त्याला वाटलं जणू देवाने त्याचे ऐकले. भोला धावत शेतात गेला आणि ती तीनही बियाणे शेताच्या सर्वात चांगल्या भागात पेरली. त्यावर थोडे पाणी घातले आणि मातीने झाकून टाकले. त्या रात्री भोलाला नीट झोपही नाही आली, कारण त्याचे मन आशेने भरले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी तो शेतात गेला तेव्हा त्याचे डोळे विस्फारले. काल जिथे मातीला भेगा होत्या तिथे आज हिरवीगार नवी पालवी उगवली होती आणि त्यातून हलकी सोनसळी चमक बाहेर पडत होती. भोला आनंदाने उड्या मारू लागला. तो गुड्डूला हाक मारून म्हणाला, गुड्डू, लवकर ये. गुड्डू धावत आला आणि म्हणाला, बाबा, हे तर जादू आहे. भोला यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. दिवस जात गेले आणि शेतातील जादू वाढत गेला. तीन दिवसात रोपे मोठी झाली, पाच दिवसात फुले आली आणि सातव्या दिवशी शेतात सोनसळी गव्हाच्या लोंब्या डोलायला लागल्या. जणू शेताने सोन्याची चादरच पांघरली आहे. संपूर्ण सोनापूर गाव पाहायला आले. लोक म्हणू लागले, अरे, भोला यांच्या शेतात तर चमत्कार झाला. कुणी म्हणाले, इतके पीक तर मोठ्या शेतकऱ्याच्या शेतातही नाही. भोला सर्वांचे बोलणे ऐकून फक्त हसत असे, कारण त्याला माहीत होते ही जादू त्याच्या सत्याची परीक्षा आहे. पण सेठ धनराजाचे मन जळू लागले. तो विचार करू लागला की हा भोला माझ्यापेक्षा पुढे कसा गेला? नक्कीच याच्याकडे काही जादू आहे. त्याच रात्री सेठ आपल्या नोकरांसह लपून छपून भोला यांच्या शेतात गेला. चांदण्यात शेत आणखी चमकत होते. सेठने जसा गव्हाच्या लोंब्या कापण्यासाठी हात पुढे केला तसा शेतात जोरदार वारा सुटला आणि एक आवाज घुमला, थांब! सेठ थरथर कापू लागला. त्याच क्षणी सोनसळी प्रकाश पसरला आणि आजींचा आवाज ऐकू आला, हे शेत मेहनत आणि चांगुलपणाचे आहे, लोभाचे नाही. पण सेठ अहंकाराने म्हणाला, मला हे धान्य हवे, मीच याचा मालक आहे. सेठने जशा लोंब्या तोडल्या तशी जमीन हलू लागली. सोनसळी लोंब्या कोमजून सुकू लागल्या आणि जमिनीतून काटेरी झुडपे उगवू लागली. सेठ घाबरून मागे पळाला, पाय घसरला आणि तो चिखलात पडला. आवाज ऐकून गावकरी जागे झाले आणि शेताकडे धावत गेले. सर्वांनी पाहिले, सेठ धनराज चिखलात पडला आहे आणि त्याच्या हातात चोरीच्या लोंब्या आहेत. गावकरी हसू लागले आणि म्हणाले, सेठजी, आता चोरीचा आनंद आला का? सेठ लाजेने मान खाली घालून पळून गेला.
दुसऱ्या दिवशी सकाळी भोला यांनी पीक कापले, पण आजींचे शब्द विसरले नाहीत. सर्वात आधी त्यांनी गावातील गरीब लोकांना धान्य दिले. कुणाच्या घरात चूल पेटत नसेल तर तिथे धान्य पोहोचले. कुणाची मुले उपाशी असतील तर त्यांच्यासाठी भाकरी तयार झाली. मग भोला यांनी मंदिरात दान केले आणि आपल्या मुलांना पोटभर जेवू घातले. गुड्डू आनंदाने म्हणाला, बाबा, आज मी सर्वात जास्त आनंदी आहे. भोला यांनी त्याला मिठी मारून म्हटले, बाळा, जेव्हा आपल्याजवळ जास्त असते तेव्हा दुसऱ्यांबरोबर वाटणे हाच सर्वात मोठा धर्म आहे. काही दिवसांनी त्या आजी पुन्हा आल्या. यावेळी भोला घाबरला नाही, उलट आनंदाने त्यांच्या पाया पडला. आजी म्हणाल्या, भोला, जादू बियाण्यांमध्ये नव्हती, जादू तुझ्या मनात होती. आता शेताची चमक हळूहळू कमी होईल, पण पीक नेहमी चांगले येईल, कारण तू मेहनती आणि सत्यवान आहेस. खरेच काही दिवसात शेताची चमक कमी झाली, पण माती पूर्वीसारखी कोरडी राहिली नाही. आता शेतात हिरवळ टिकून राहू लागली आणि दरवर्षी पीक चांगले येऊ लागले. भोला यांनी समजून घेतले की खरा जादू सोन्यासारख्या चमकेत नसून मेहनत, प्रामाणिकपणा आणि दुसऱ्यांची मदत यात आहे. आणि तेव्हापासून सोनापूर गावात एक गोष्ट प्रसिद्ध झाली. भोला यांचे शेत जादुई नाही, भोला यांचे मन जादुई आहे. सेठ धनराज यालाही शिकवण मिळाली की लोभ माणसाला खाली पाडतो आणि मेहनत करणाऱ्याची चेष्टा करणे हे सर्वात मोठे पाप आहे. भोला आपल्या कुटुंबासोबत आनंदाने राहू लागला आणि दरवेळी पीक आले की तो सर्वात आधी गरजू लोकांना नक्की देत असे.
आवडली ना गोष्ट? मग लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान गोष्टींसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.